नाही पडत नाही मी. हा, हा.
अगं बया का माझ्या माझ्या पाया लागले या.
लागू द्या नाही का पार घालीन माझं टकुर खाऊ नका.
मी
हा सकाळपासून तुम्ही टकुर खाल्लंय.
नमस्कार भावांनो, मिस्त्री सांगितलं हे पाक काढून घ्यायला. या अर्धा अर्ध राहिले पाडायचं हिथनं वर, ह्याच्यावर कोबा करायचा आणि हिथनं वर पुन्हा सेपरेट भेट जायची आहे. मिस्त्री म्हणलं ही घ्या पाडून, म्हणून ही पाडायला लागली बघा. ही सिमेंटात पॅक झाली, ती पडता पडत नाही लवकर, हाताला फोड्या आल्या. तुम्ही म्हणता निलेश भाऊ काम करत नाही, निलेश भाऊला काम जमत नाही. अहो हे असला अवघड काम निलेश भाऊलाच करावं लागते तुमच्या. कोणी असं पाडावं लागतं या तेव्हा ओके. मोना दिसतंय का ह्यात बराबर?
होय.
ही दिसतंय का दगड दिसतंय का?
होय.
आज मोनाला कॅमेरा धरायला लावलाय बघा. अंकिता झोपली हो जरा. यो लागलं कुठं रे, लिवार लागलं बघा, दगड लागला निबार गोठ्या बघा. बघा टवकाच निघाला इथला. पायाला निबार दगड लागला गोठ्याला, कळ झाली धक्क्यात.
Wire wire.
ए वायर धर तकडं. खालनं ह्याला आधार गाव ना हो, आधार गाव ना झाला याला.
गुडल्या बापाला पाणी तरी आणता भरून. हे असं चिपा बिपा कुचले पहिल्या काळात मातीत पाक काढावं लागते.
केबल वडा
वय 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 वय
ही चालतंय, हिचं काम इकडे या पोरीचं.
काय चाललंय आता हे नवगा निवास हे असं काढून द्यायला लागते मिस्त्रीला पाक. ह्याच्यावर भीत घ्यायच्या वर एक,
ही रुंद झाली भीत मग.
मग ह्याच्यावर आता बांधकाम करायचं वर एक.
हा वर कर ना का, पण मधली भीत रुंद.
आता असं नाही पहिली भीत ह्याच्यावर आहे हो, त्यामुळे काढता येईना झाले जाते वाट.
हा हा मग ते काढता येत नाही. एकाने एकाने निघेल की जमेल की मग आत आत काढून घ्यायचं,
परती बोगदा पडल्या का होणार हो,
बोगदाने ती भरून घ्यायचं तेवढं तेवढं.
पर पलीकडे गाणं होणार चिरलं बिरलं म्हणजे.
मग नाही तर मग ह्याचा कप्पा करा, त्याचा आवडीच्या आत्याला चिटकून भीत घ्यायची आणि मागे असं तुला जसं कपाट केल्यासारखं असं होते ते.
हा मग किती थोडासा हा सिमेंट घ्याव.
आपण माळा करत नाही का, माळा करत नाही का आपण पोटमाळा, कसं करायचं?
हा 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 हा
मग लेड काढू करूया मग. लेड काढू लेवल मध्ये.
हा लेवल काम कराय. किती किती हाणा लागते बघा अजून. तो ही हेच करून टाका हो.
आता अजून घेऊन ये.
हा हे असलं काढून देतोय तुम्हाला माती बिती म्हणजे ओके होते सगळं. पाणी मारून हे जाऊ
कोबा करायचा याव.
कोबा करून टाका लेवल मध्ये.
अरे मग म्हणाला म्हणत ना धुळावी उडतोय.
मोना सर मोना फक्त तेवढं हे इकडं राहिलं नाही राहिलं त्यात भरून.
वरचा हान हान.
हा काय गरज नाही रे त्याला. इथला बघितलं मिस्त्री हितवर जिथे यायचं ही जागा शिल्लक राहतो.
असं आहे बे.
ह्या चोर चार भरून हे करून टाकायचं आहे प्लास्टर करून.
हा हा होती ते वरचा कार होती.
I I I माझं भितर पडताय का?
ए आग
माझं भितर पडताय का?
अगं बाया तू झोपेत तर कुठनं बी कशी उठून येते जाग
इथं लेवल करायची.
झोपेचं म्हणजे काय भितर पडतं का माझं? हे केवढं भितर राहिलं? हा म्हणजे पाडायचं काय की तुम्हाला का?
पाड ह्याच्या
इथं ढासाळं की पडलं माझं भितर. नाही नाही तुम्हाला
ए
ए माझं
तेवढंच पाहिजे आहे का नाही?
पडत नाही पडत.
माझं करू नको अजिबात.
हा माझं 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 माझंच करा म्हणून म्हणते या.
अग पडत नाही.
ह्याच्यावर भिंत रचायची आहे.
आई हे डोबरं कसं पडलं? हे डोबरं का बरं पडलं तुम्ही?
ती डोब ते पाडा लागते आम्हाला इकडून घ्या येत नाही गुन्ह्या बिन्या सगळं.
हा गुन्ह्या गुन्ह्या नीट करायचं, माझं माझं घर नीट नीट करून ठेवायचं.
तुझं माझं म्हणायचं नाही, इस्टेट माझी आहे
हा माझंच आहे. इस्टेट का तुमच्या बघताय का कोण?
का तुझ्या बाण पैका दिला का मला इथं?
हा माझ्या बाचं नाव घेतल्याशिवाय आज कोणच
ए
माझ्या बाज आहे.
जात नाही. नाही रात्री सकाळी गेलं ना काय करावं लागतंय?
ए तात्या हाण घे पार का बघत बसलाय?
हा पाड नका, पाड नका.
हो दे.
हा हा पाडूच नका. नाही पाडत नाही मी. हा
अग
अगं बया का माझ्या माझ्या पाया लागले या.
हा लागू द्या नाही हा का पार घालीन. माझं टकुरं खाऊ नका.
मी
हा सकाळपासून तुम्ही टकुरं खाल्लंय.
तू
इटा उतरल्या का बरं? इटा उतरल्या का बरं उतरल्या?
तू तुझा मला बोलायचं समज तुझा नवरा नवरा उभा आहे, नवऱ्याला बोल.
हा नाही नाही नवरा आधीच घुमाया.
हा
हा भावाची कडवड
ए
पार लागेल बा.
नाही ना नवऱ्याला चालतंय. लागू द्या.
हो दे पाडतीस काम.
हा सोडा सोड लवकर लवकर सोडा. पण मी तुम्हाला हा भाऊजी मी बी एका इतका तुम्हाला जमती करेल.
तुझे मी एका इसक्यात तुला दुमतीच करीन.
हा हा मी बी मर्जीनच का बसते, एवढं ध्यानात ठेवा.
मी मर्जीन का बसतो तुझ्या
सोडा नाही मी पाडूनच देत नाही. माझं भेटाड पडल्यावर मी काय करू? नाही नाही भेटाड पडलं नाही नाही भेटाड पडल्यावर करू काय?
रचायचं त्याच्यावर. आग त्याच्यावर रचायचं आहे
रस्त्याचा का उपकार करताय का? हा हा बघा
तुझ्या.
अगे
कोणाचं टाकत. हा हा बघा
आता ते हाडवर पार पडूच पार इथं.
तुम्हाला ऐकल का मी? ऐकल का मी? ऐकल का मी?
सोड तू.
सोडतच नाही. हा सोडा. पण नका भाऊजी, इथं फोडेल मी, इथं फोडेल मी.
मी
तुम्ही घर पडताय माझं? घर पाडायचंय का तुम्हाला माझं? पाडायचंय घर?
नाटक करू नका.
नाही ना घर पाडायचंय का
घर पाडत नाही. ह्याच्यावर भिंत रचायचं तुझी तुला.
म्हणून सांगते. आता हितवर पडले पडलंय, आता हिथनं मोहर पाडायचं नाही.
अगं ह्याच्यावर भिंत रचायच्या येड्या का अर्धा करत चालू गो.
नाही ना हिथनं पुढं पाडायचं नाही. अर्धाडाच नका. याच्यातच सिमेंट टाका बस झालं. यातच सिमेंट टाका.
येड्या का क्लिअर करायचं सगळं.
हा क्लिअर नाही तसलं करून देत नाही मी तुम्हाला. तुम्ही पलीकडे पडल्यावर काय करायचं? नाही नाही पलीकडे पडल्यावर काय करायचं?
नाही पडत पड मी भरून देतो पडलं तर.
हा भरून काय देताय? अरे मी पाडूनच देत नाही तुम्हाला. पाडून का बरं देऊ तुम्हाला? मी पाडायचं नाही, पलीकडे पाडायचं नाही म्हणजे पाडायचं. एकदा पडल्यावर परत कोण भरून देतो माणूस? हा.